नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं SohamInfoSeva चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत सायबर गुन्हेगारांनी रचलेला एक धोकादायक डाव आणि तोही अगदी साध्या दिसणाऱ्या लग्नाच्या आमंत्रणामागे.
लपलेला.
डिजिटल युगात लग्नाचे कार्ड, शुभेच्छा संदेश, अगदी ऑफर्ससुद्धा मोबाईलवर येतात, पण हेच कार्ड तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करू शकते याची कल्पनाही कोणी करू शकत नाही.
मित्रांनो.
हिंगोलीतील एका शासकीय कर्मचाऱ्याला व्हॉट्सअपवरून डिजिटल लग्नाचं आमंत्रण आलं. सुंदर PDF file वाटली. त्यावर लिहिलं होतं welcome, शादी में जरूर आए आणि छानसा सुंदर असा मेसेज पण त्यावर लिहिला होता. त्यांनीही तो न पाहता त्या फाईलवर क्लिक केलं. पण मित्रांनो, ती PDF नव्हती, ती होती APK file, एक हॅकिंग ॲप. मित्रांनो, त्यांनी जशी ती फाईल ओपन केली, ती ओपन करताच त्यांच्या मोबाईलचा ॲक्सेस म्हणजेच त्यांच्या मोबाईलचा पूर्ण ताबा हा सायबर गुन्हेगारांकडे गेला आणि काही क्षणात तब्बल 1,90,000 त्यांच्या खात्यातून गायब झाले. मित्रांनो, सायबर गुन्हेगार अशा APK फाईल्सद्वारे तुमच्या मोबाईलमध्ये प्रवेश मिळवतात. मग तुमचं बँकिंग, OTP, contacts, अगदी सोशल मीडियासुद्धा त्यांच्या ताब्यात जातो. ते केवळ तुमचे पैसेच चोरत नाहीत, तर तुमच्या नावाने तुमच्या ओळखीच्या व्यक्तींकडून पैसे मागू शकतात. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, अनोळखी नंबरवरून आलेल्या फाईल्स किंवा लिंक्स कधीही उघडू नका, त्यावर क्लिक करू नका. तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये कुठल्याही प्रकारची ॲप डाउनलोड करायची असेल तर गुगल प्ले स्टोअर वापरा किंवा तुम्ही ज्या कंपनीचा मोबाईल वापरताय त्या कंपनीचं ॲप स्टोअर त्या मोबाईलमध्ये असतं, त्या ॲप स्टोअरमधून तुम्ही ॲप डाउनलोड करू शकता. आणि कुठलाही संशयास्पद मेसेज आला तर त्याची माहिती सायबर पोलिसांना नक्की द्या. तर मित्रांनो, ही घटना आपल्याला सावध करते. डिजिटल सुविधा वापरा, पण नेहमी अलर्ट राहा. सायबर गुन्हेगारांचे डाव ओळखा आणि स्वतःचं संरक्षण करा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी पाहत राहा SohamInfoSeva. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.